मनाचे श्लोक, श्लोक 85वा. भजा राम विश्राम योगेश्वरांचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. आपल्या 85व्या श्लोकात समर्थ म्हणतात, भजाराम विश्राम योगेश्वरांचा, जपूने मिला नेम गौरीहराचा. याचा अर्थ, हे मना, तू रामाचे भजन कर, कारण राम हे विश्रामस्थान आहेत. विशेषतः योगेश्वरांचं म्हणजे योगी लोकांचं, तपस्वींचं, साधकांचं अंतिम ध्येय आहेत. राम हे परमेश्वराचं साक्षात स्वरूप आहे. त्यात मन, आत्मा आणि विचार यांना अंतिम विश्रांती मिळते, म्हणजे मोक्ष मिळतो. गौरीहर म्हणजे शिवसुद्धा जे नाम जपतात तेच रामनाम आहे आणि त्यामुळे ते नाम सामान्य नाही, ते ईश्वरतेचं मूर्त रूप आहे. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. याचा अर्थ, ज्याप्रमाणे चंद्रमौळी शंकर यांनी समुद्र मंथनातून निर्माण झालेले विष पिले व त्या विषाचा दाह कमी करण्यासाठी रामाचा जप केला व त्यांना शांतीचा अनुभव मिळाला, तसेच तुम्ही जर रामाचे चिंतन, जप आणि भजन केलं तर तो राम तुम्हाला मृत्यूच्या वेळेस म्हणजे अंतकाळी पाप, भीती, जन्ममरणाच्या चक्रातून सोडवेल. म्हणजे शिवशंकरही ज्याला वंदितात अशा या रामाचे स्मरण केल्यास शेवटच्या क्षणीही मोक्ष प्राप्त होतो. धन्यवाद.